तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज बैलगाडीची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं पुसेगावचं नामांकित हिंद केसरी असं मैदान आज आहे. तर आज या मैदानात नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा दाखल झाला आहे. तर बघूया आज आपण नक्कीच तो दशम हिंद केसरीकडे जाण्याचा प्रयत्न करेलच. तर आपण आज मोहिल शेटकडून जाणून घेऊया की कसं काय नियोजन आजचं. चला तर मग. तर मित्रांनो सबंध महाराष्ट्राचा लाडका नवमी हिंद केसरी बकासुर आज पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दाखल झाला आहे. तर मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय आज हिंद केसरी पुसेगाव मैदान कसं वाटतंय आज काय?
चांगलं वाटतंय, एक मोठं आणि मानाचं हिंद केसरी मैदान.
कधी निघाला होता काय?
सकाळी निघालो, रात्री 1 वाजता.
बरं. आजचं मैदानाचं म्हणजे कसं वाटतंय काय नियोजन कसं काय?
चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन. गट कोणता आहे काय?
की आता अजून कळेनच थोड्या वेळाने.
बरं, नक्कीच. आता आजचं म्हणजे थंडी वगैरे कसं वाटतंय? कारण वडकीच्या मैदानाचा थंडीचा अनुभव आणि आजचं मैदान कसं वाटतंय काय?
आज कमी थंडी आहे जरा, तिकडे जरा जास्त थंडी होती तेव्हा.
हां, नक्कीच.
कमी आली, 2-3 दिवस झाले थंडी.
मामा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय, काय विशेष मग?
काय नाही, जाळ करतोय पहिला.
काय वाटतंय आज पुसेगाव हिंद केसरी मैदान कसं वाटतंय काय?
चांगलं मानाचं मैदान आहे, पहिले हिंद केसरी महाराष्ट्रातलं. आज आलोय पळायला, आनंद आहे.
काय म्हणजे आज म्हणजे नामांकित मैदान आहे, कसं वाटतंय आज म्हणजे बकासूरबद्दल काय अपेक्षा वाटतात काय?
नाही, प्रत्येक गाडा मालकाला एकच अपेक्षा असते, आपल्या बैलांनी गुलालात राहिलं पाहिजे. आपल्याला काही एक नंबरची अपेक्षा नाही, पण आपली गाडी गुलालात राहिली तरी लई समाधान आहे.
नक्कीच बकासुर कायम आपला गुलालात राहतोय आणि आज पण तुमचं नाव नक्कीच तो दशमी हिंद केसरीकडे घेऊन जाईल, हीच तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता आपण.
आता माझ्या डोक्याला.